हॉस्पिटलमधून फोन येताच वर्षा तिच्या गाडीजवळ धावत गेली आणि ड्रायव्हरला म्हणाली की लवकर चला, आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. हॉस्पिटलला पोहोचताच वर्षा धावतच तिची आई म्हणजे सविताताईंच्या खोलीत गेली. आई, तू बरी आहेस ना? तू स्वतःची काळजी घेतली पाहिजेस, बघ किती कमजोर झाली आहेस, वर्षा काळजीपूर्वक म्हणाली. तेव्हा सविताताई म्हणाल्या की अगं मुली, मी बरी आहे, तुला काळजी करण्याचं काही कारण नाही. पण हे पोलीस इथे का आले आहेत? तेव्हा वर्षा शांत स्वरात म्हणाली की आई, हे सर्व पोलीस माझ्या सोबत आले आहेत. सविताताई आश्चर्याने विचारू लागल्या की मुली, काय झालं आहे? हे लोक तुझ्यासोबत का आहेत? काही विशेष घडलं आहे का? वर्षा हसत म्हणाली की नाही आई, काही विशेष नाही. मी आता कलेक्टर बनले आहे, त्यामुळे हे सर्वजण माझ्या सोबत असतात. आणि आणखी एक चांगली बातमी म्हणजे माझी इथेच बदली झाली आहे. हे ऐकता सविताताई स्तब्ध झाल्या. त्यांना काही क्षण शब्दही सुचले नाहीत. त्या आपल्या मुलीकडे एकटक बघत राहिल्या. वर्षाने त्यांचा हात हलवत विचारलं, आई, काय झालं? कोणत्या विचारांमध्ये हरवली आहेस? काही नाही बाळा, असंच, सविताताई म्हणाली. वर्षा म्हणाली, आई, मी डॉक्टरांशी बोलले आहे, तुला संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज मिळेल. तू घरी जाण्यासाठी तयार राहा. आता मला ऑफिसमध्ये महत्वाचं काम आहे, मला जावं लागेल. आईला सांभाळून बोलून वर्षा ऑफिसला निघून गेली. तिच्या आईला म्हणजे सविताताईंना आपल्या मुलीचा खूप अभिमान वाटत होता, कारण आता ती फक्त एक साधी स्त्री नसून एका कलेक्टरची आई झाली होती. मात्र त्याच वेळी त्यांच्या मनात थोडं दुःखही होतं, कारण काही वर्षांपूर्वी सविताताईच वर्षाच्या शिक्षणाला विरोध करत होत्या. त्यांच्या मते मुलींच्या शिक्षणाला काहीच महत्व नव्हतं. पण वर्षा खूप नशीबवान होती, कारण तिच्या वडिलांनी म्हणजेच प्रभाकर रावांनी सविताताईंचं मन पलटवून दिलं होतं. त्यांनी सविताताईंना समजावलं की आजच्या काळात मुलगा आणि मुलगी यात काहीच फरक राहिलेला नाही. मुलीही कोणत्या क्षेत्रात मागे नाही. ही गोष्ट तेव्हा घडली जेव्हा प्रभाकर रावांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पटनाला जावं लागलं होतं. मात्र सविताताईंनी त्यावेळी गावातच राहण्याचा हट्ट धरला होता, कारण त्यांना वर्षाच्या शिक्षणाची फारशी काळजी नव्हती. त्यांच्या नजरेत फक्त त्यांचे तीन मुलगेच होते. पण प्रभाकर रावांनी त्यांना समजावलं की आजच्या काळात प्रत्येक मुलाला शिकलेली बायको हवी असते. जर आपली मुलगी वर्षा शिकली नाही तर तिच्या लग्नाच्या वेळेस खूपच अडचणी येतील आणि आपणास मोठा हुंडा द्यावा लागेल. सतत समजावल्यानंतर सविताताईंनी अखेर वर्षाच्या शिक्षणाला परवानगी दिली. पण रागाने म्हणाल्या की तुम्हाला जे करायचं आहे ते करा, या घरात माझं कुणी ऐकलं आहे का? खरं तर सविताताईंचा स्वभाव खूप चांगला होता आणि त्या नेहमी घरातील सर्वांचं भलंच विचारायच्या.
मात्र मुलांच्या मोहामुळे त्या कधी कधी वर्षावर अन्याय करायच्या. प्रभाकर रावांनी वर्षाचं गावातील शाळेत प्रवेश घेतला होता. वर्षा अभ्यासात खूप हुशार होती आणि नेहमी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत होती. सविताताई सोडता घरातील सर्वजण तिच्या हुशारीने आनंदी असायचे. वर्षाच्या मेहनतीचं आणि यशाचं श्रेय तिच्या वडिलांना जातं, ज्यांनी तिचं शिक्षण चालू राहावं म्हणून अथक प्रयत्न केले होते. असेच दिवस हळूहळू पुढे सरकत होते. वर्षा चांगल्या गुणांनी इंटरची परीक्षा उत्तीर्ण झाली होती. तिचा मोठा भाऊ अभय BSSC pass होऊन नोकरीच्या शोधात होता. दुसरा भाऊ मोहन कॉमर्स क्षेत्रातील शेवटच्या वर्षात होता, तर तिसरा भाऊ महेश इंजिनिअरिंगच्या प्रवेश परीक्षेची तयारी करत होता. हळूहळू काळ पुढे जात होता. मोठा भाऊ अभय बँकेत नोकरी करू लागला. मोहन आता स्टेशन मास्टर बनला होता. यामुळे घरात सर्वजण खूप आनंदात होते. मोहनच्या नोकरीला लागल्यामुळे सविताताईंनी सर्वांचं तोंड गोड केलं. त्या मोहनला म्हणाल्या की मोहन बाळा, तू काहीच खात नाहीस, ही बर्फी घे, तुला नक्कीच आवडेल. यावर मोहन म्हणाला की अगाई, मी ही बर्फी आधीच खूपच खाल्ली आहे, आता पुरे झालं. मला उद्या ट्रेनसाठी तयारी करायची आहे. उद्या रात्रीची ट्रेन आहे जी थेट दिल्लीला सोडेल. आई म्हणाली, अरे हो बाळा, मी आनंदाच्या भरात सगळं विसरूनच गेले होते. दुसऱ्या दिवशी मोहनच्या जाण्याची वेळ आली. घरातील सर्वजण त्याला स्टेशनवर सोडण्यासाठी गेले. तेव्हा मोहन उत्साहाने म्हणाला की आई, माझी ट्रेन आली आहे, आता तुम्ही सर्वजण घरी परत जा. त्याच वेळी सविताताईंना काहीतरी आठवलं. त्या मोहनला म्हणाल्या की तुझ्या बॅगेत मी गाजरचा हलवा ठेवला आहे, आठवणीने खाऊन घे. आणि हो, कामाच्या ठिकाणी वेळेवर जेवण कर, उपाशी राहू नकोस आणि ट्रेनमध्ये अनोळख्या व्यक्तींशी जपून वाग. सविताताई अशा अनेक सूचना देत असताना प्रभाकर राव हसत म्हणाले की आज एकाच वेळी तू सर्व ज्ञान त्याला देऊन टाकतेस का काय? त्यांचं विनोदी वाक्य ऐकून सर्वजण हसले. ट्रेनने 3 शिट्ट्या वाजवल्या आणि हळूहळू निघाली. ते सर्वजण त्याला निरोप देऊन घरी परतले. घरी येऊन जेवण झालं, पण मोहन घरातून गेल्यामुळे सविताताईंची भूक पूर्णपणे मेली होती. काही दिवस गेले आणि सविताताई हळूहळू नॉर्मल झाल्या. वर्षाचा छोटा भाऊ महेश इंजिनिअरिंग पूर्ण करून अमेरिकेत नोकरी करू लागला. त्यावेळी वर्षा BAच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. एके दिवशी तिचे आई वडील सविता आणि प्रभाकर राव घरासमोरच्या बागेत बसून चहा घेत होते. तेवढ्यात त्यांच्या घरी ओळखीची एक स्त्री आली. तिने बॅगेतून मिठाईचा डब्बा काढून सविताताईंच्या हातात दिला. सविताताईंनी विचारलं की अगं, कशासाठी मिठाई? त्यावर ती म्हणाली की ही मिठाई माझी मुलगी प्रियंका हिच्या सासरच्यांनी तिच्या सोबत पाठवली आहे. सविताताईंनी विचारलं, कशी आहे प्रियंका, कधी आली ती, तिचं सासर छान आहे ना?
त्यावर त्या काकू म्हणाल्या की प्रियंकाच्या सासरची माणसं खूप चांगली आहेत. हे देवा, प्रत्येक मुलीला प्रियंकासारखं सासर मिळू दे. असं म्हणत त्या काकू दुसऱ्या घरी मिठाई वाटायला निघून गेल्या. सविताताई काही काळ विचार करत राहिल्या आणि प्रभाकर रावांना म्हणाल्या की वर्षा आता मोठी झाली आहे. प्रियंका तिच्यापेक्षा 1.5 वर्षांनी लहान आहे. आता आपण तिच्यासाठी मुलगा शोधायला हवा. त्यावर प्रभाकरराव म्हणाले की हो, अगदी बरोबर आहे सविता. मी उद्या जाऊन यशवंतरावांना भेटतो आणि याबद्दल बोलतो. ते नेहमीच कामानिमित्त अनेक लोकांशी भेटत असतात. त्यांच्या नजरेत एखादा चांगला मुलगा नक्कीच असेल. सविताताई म्हणाल्या की हो, आपल्या अभयचं लग्न सुद्धा यशवंतरावांनीच ठरवलं होतं. त्यांनीच मुलगी शोधली होती. इतक्यात वर्षाने त्यांना आवाज दिला की जर तुमचं बोलणं झालं असेल तर जेवायला या. खूप गप्पा गोष्टी झाल्यानंतर त्यांनी जेवण केलं आणि झोपण्यासाठी आपापल्या खोल्यात निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी वर्षाच्या आई वडिलांनी सविता आणि प्रभाकर रावांनी यशवंतरावांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. यशवंतराव हे वर्षाच्या लग्नातील मध्यस्थी होते. त्यांची अनेक ठिकाणी चांगली ओळख होती. कामानिमित्त ते नेहमीच विविध ठिकाणी फिरत असायचे. यशवंतराव, कुठे आहात तुम्ही? असे म्हणत प्रभाकरराव घरात गेले. आतून यशवंतरावांचा आवाज आला, कोण आहे? त्यावर प्रभाकरराव म्हणाले, मी प्रभाकरराव बोलतोय. हे ऐकताच यशवंतराव म्हणाले, अरे मित्रा, थांब बस, मी आलोच. त्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीला 2 कप चहा तयार करायला सांगितलं. चहा पिताना त्यांनी एकमेकांच्या तब्येतीची चौकशी केली. मग यशवंतराव म्हणाले, काय काम काढलंस माझ्याकडे? आज तुम्ही इथे कसे आलात? सर्व काही ठीक आहे ना? आता तुमची सगळी मुलं नोकरीला लागली असतील. त्यावर प्रभाकरराव म्हणाले, हो, सगळं ठीक आहे. अभय बँकेत, मोहन स्टेशन मास्टर आणि महेश अमेरिकेत स्थिर झाले आहेत. आता फक्त वर्षाचं लग्न झालं की आमचं डोक्यावरचं ओझं हलकं होईल. जर तुमच्या नजरेत चांगला मुलगा असेल तर सांगा. मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलो आहे. यशवंतराव काही वेळ विचारात पडले आणि म्हणाले की एक मुलगा माझ्या नजरेत आहे. त्यांच्याकडे खूप जमीन जुमला आहे. जवळपास 20-25 एकर तरी असेल. तसेच तो मुलगा एकुलता एक आहे आणि आपल्या वडिलांसोबत शेती करत असतो. पण पण काय यशवंत? प्रभाकरराव उत्सुकतेने म्हणाले. यशवंतराव म्हणाले की ते आपल्यापासून खूप दूर राहतात. तुम्ही इतक्या लांब तुमच्या मुलीला देणार नाही. हे ऐकताच सविताताई म्हणाल्या, मुलगा कुठे राहतो आणि त्याचं नाव काय आहे? यशवंतराव म्हणाले, तो नेपाळच्या सीमेवरील अनेल गावात राहतो. त्यावर सविताताई म्हणाल्या, मग काय झालं? आजकाल सर्वत्र वाहतुकीच्या उत्तम सोयी उपलब्ध आहेत. शिवाय तिथे अनेक बसेस जात असतात.
खरं तर वर्षाच्या आईचा विचार चालू होता की मुलीचं लग्न लवकरात लवकर उरकवून तिला सासरी पाठवावं, म्हणजे ती तिच्या तिसऱ्या नंबरच्या भावाचं लग्न लावू शकेल. सर्वांच्या संमतीने असं ठरलं की 2 दिवसांनी मुलाला पाहायला जायचं आहे. रविवार असल्यामुळे वर्षाच्या मोठ्या भावाला सुट्टी होती. त्यानंतर एक गाडी बुक करून वर्षाला घरी सोडून सर्वजण सकाळी 7 वाजता निघाले. तिचा भाऊ महेश शनिवारीच गावी आला होता. त्यांच्या घरातील सर्वजण निम्म्याहून जास्त अंतर पार करून गेले होते. तेव्हा वर्षाचा दादा अभय म्हणाला, आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ, हा रस्ता खूप खराब आहे. ड्रायव्हर दादा, गाडी थोडी हळू चालवा. तिचे बाबा प्रभाकरराव यशवंतरावांना विचारू लागले की आणखी किती लांब आहे? त्यावर यशवंतराव म्हणाले की आता 5 ते 6 किलोमीटरच अंतर पार करायचं आहे. तितक्यात पटेगाव चौक आला. रस्ता खूप खराब होता. ड्रायव्हर म्हणाले की हा रस्ता असाच आहे, इथून जाताना पोटातील अन्न आपोआप जिरेल. त्यावर सगळे हसू लागले. थोडंसं पुढे गेल्यावर यशवंतराव म्हणाले की इथून 1 किलोमीटर सरळ जा, समोर एक पिंपळाचं झाड दिसेल, तिथेच बाजूला सर्वात मोठी टाकी असलेलं मुलाचं घर आहे. तेवढ्यात प्रभाकर रावांना पांढऱ्या रंगाचं काहीतरी चमकताना दिसलं. जे चमकतंय तेच घर आहे का, असं त्यांनी विचारलं. तेव्हा यशवंतराव म्हणाले, हो मित्रा, हेच ते घर आहे. त्यांनी ड्रायव्हरला गाडी घराच्या गेट जवळ नेण्यास सांगितलं. मुलाचे वडील माधवराव होते. त्यावेळी माधवराव गावातील सावकारासोबत काहीतरी गप्पा करत होते. हिशोब पूर्ण करून ते दोघं चहाचे घोट घेत होते. गाडी आत शिरताच माधवरावांची नजर यशवंतरावांवर पडली. पूर्वी बऱ्याच दिवसांपासून माधवराव यशवंतरावांच्या घरी राहायला असायचे. नेपाळहून परत येताना संध्याकाळ व्हायची, तेव्हा ते राहण्यासाठी यशवंतरावांच्या घरीच यायचे. यशवंतरावांना पाहताच माधवराव म्हणाले की बऱ्याच दिवसांनी आलात. त्यावर यशवंतराव म्हणाले की हो, यावेळी खूप दिवसांनी आलो. माधवराव म्हणाले की आमच्याकडे खूप दिवसांनी आलात, पण नक्की काय काम काढलं? तेव्हा यशवंतराव माधवरावांना अंगणात घेऊन गेले आणि त्यांच्या येण्याचं कारण सांगितलं. मग माधवरावांनी त्यांचा मुलगा म्हणजेच राहुलला बोलावून घेतलं. बघण्याचा कार्यक्रम झाला. सर्वांना राहुल खूप आवडला. चहा नाश्ता घेतल्यानंतर सर्वजण घरी परतले. 2 दिवसांनी माधवराव त्यांचा लहान भाऊ रमेशांना घेऊन वर्षाला पाहायला आले. त्यांनाही ती खूप आवडली. त्यानंतर यशवंतराव माधवरावांना म्हणाले की आपण लवकरात लवकर लग्नाची तारीख ठरवू. तुम्हाला जे दिवस सोयीचे वाटतील ते आम्हाला सांगा, आम्ही त्यानुसार शुभ मुहूर्त ठरवू. 2 दिवसांनी वर्षाच्या वडिलांनी भटजींना बोलावून लग्नाची तारीख ठरवली. 20 नोव्हेंबर हा शुभ दिवस ठरला. राहुलच्या वडिलांशी संपर्क साधून 20 नोव्हेंबर ही तारीख लग्नासाठी पक्की केली गेली. मग वर्षाच्या घरातील सर्वजण तयारीला लागले. हळूहळू तयारीत दिवस कसे निघून गेले हे कळलेच नाही. एका महिन्यानंतर लग्नाचा दिवस जवळ आला. लग्न सकाळी ठरलं होतं, कारण राहुलचं घर त्यांच्या घरापासून बरंच लांब होतं. तसेच रस्ताही खूप खराब होता. त्यामुळे राहुलचे वडील लग्नाच्या आदल्या दिवशी पाहुण्यांसोबत नवऱ्या मुलीकडे वस्तीला आले.
त्यांच्यासोबत दोन बस भरून माणसं आली होती. वर्षाच्या वडिलांनी त्यांच्या स्वागतासाठी मोठी तयारी केली होती. पाहुण्यांना पोहोचायला रात्रीचे 8 वाजले. हळदीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यानंतर सर्वांनी जेवण आटोपलं आणि अखेर लग्नाचा दिवस उजाडला. वर्षाचं लग्न हॉलमध्ये ठरवलं गेलं होतं. सर्वजण तयार होऊन हॉलवर पोहोचले. सर्वांची व्यवस्था अगदी उत्तम प्रकारे करण्यात आली होती. लग्नाचा मुहूर्त सकाळचा होता. लग्नाच्या सर्व विधी पार पडल्या. जेवणासाठी शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारची व्यवस्था करण्यात आली होती. एका बाजूला राहुलच्या पाहुण्यांचा तर दुसऱ्या बाजूला रिसेप्शनचा कार्यक्रम सुरू होता. वर्षाचे सासरे घरी जाण्यासाठी लवकरच तयार झाले. तिला सासरी पाठवण्याची तयारी करण्यात आली. ती निघताना घरातील संपूर्ण वातावरण भावनिक झालं होतं. सर्वांचे डोळे पाणावले होते. वर्षा राहुल सोबत गाडीत बसली. तितक्यात तिचे बाबा जवळ आले. त्यांनी स्वतःचे अश्रू लपवत तिच्या सासऱ्यांना म्हणाले की माझ्या मुलीची काळजी घ्या, तिच्याकडून काही चुका झाल्या तर तिला माफ करा. यावर तिचे सासरे माधवराव म्हणाले की काळजी करू नका, मी तुमच्याकडून सून नाही तर माझी मुलगी घेऊन जात आहे. अशा प्रकारे त्यांनी एकमेकांना मिठी मारली आणि वर्षाला सासरी घेऊन जाण्यासाठी गाडी निघाली. वर्षाला सासरी पाठवल्यानंतर तिचे बाबा खूप रडत होते. सर्वांनी त्यांना समजावलं की मुलगी ही परक्याचं धन असतं, कधी ना कधी तिला घर सोडून जावंच लागतं. ही गोष्ट माहीत असूनही एखाद्या बापासाठी तो क्षण खूप कठीण असतो. तिचे बाबा स्वतःला सांभाळत आईकडे गेले. तिची आई सविता सुद्धा खूपच उदास झाली होती. राहुलच्या घरी नवीन सुनेच्या स्वागतासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. तिकडचं वातावरण पाहून वर्षाला असं वाटत होतं की जणू घरात सून नाही तर लक्ष्मीचं स्वागत होत आहे. सर्वजण खूप आनंदी दिसत होते. त्यानंतर 3-4 दिवसांनी पाहुणे एका मागून एक आपापल्या घरी निघून गेले. वर्षा सुद्धा हळूहळू त्यांच्या घरात रमली. असेच अनेक दिवस निघून गेले. तिने फर्स्ट क्लासने BA पदवी प्राप्त केली होती. राहुलने MA ची पदवी मिळवली होती. तसेच त्याने बरीच वर्ष UPSC ची तयारी केली होती, पण घरातील काही कारणांमुळे त्याला शिक्षण अर्धवट सोडावे लागले. सध्या राहुल शेतीसोबत घरात कोचिंग क्लासेस घेत असे. वर्षा दिवसभर तिचं काम उरकल्यानंतर राहुलचे UPSC परीक्षेसाठी तयार केलेले नोट्स वाचत बसायची. ती तिचा अभ्यास फावल्या वेळात करायची, कारण त्या काळात घरात मोबाईल नव्हते, फक्त टेलिफोनची सुविधा होती. असेच दिवसांवर दिवस जात होते. एक दिवस राहुल शेतातून लवकर घरी आला. तेव्हा त्याने पाहिले की वर्षा त्याचे UPSC चे नोट्स घेऊन अभ्यास करत आहे. राहुलला पाहताच वर्षाने ती वही उशीखाली लपवून ठेवली. राहुल हसत म्हणाला की अगं काहीच हरकत नाही. वर्षा लाजत म्हणाली की माझं सर्व काम उरकलं आहे, म्हणून विचार केला की थोडं वाचन करावं. यावर राहुल म्हणाला की तुला अभ्यास करायला आवडतं का? वर्षा लाजून म्हणाली की हो, मला खूप आवडतं.
नंतर राहुल तिच्या बाजूला येऊन प्रेमाने तिचा हात हातात घेऊन म्हणाला की तू माझी हक्काची बायको आहेस. तुला जे काही सांगायचं आहे ते अगदी मन मोकळेपणाने सांग. राहुलच्या या शब्दांनी वर्षाचा आत्मविश्वास वाढला आणि ती त्याच्याशी मोकळ्या गप्पा मारू लागली. वर्षाने त्याला सांगितलं की जेव्हा ती 14 वर्षांची होती तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या घरी गेली होती. मामाच्या शेजारी राहणारा एक मुलगा कलेक्टर झाला होता. त्याला पाहून ती थक्क झाली, कारण तो लाल दिव्याच्या गाडीतून आला होता. त्याचा रुबाब पाहून तिच्या मनात कलेक्टर होण्याची इच्छा जागृत झाली. तिने मामाला त्या कलेक्टर मुलाबद्दल विचारलं तेव्हा मामाने सांगितलं की यासाठी खूप मेहनत आणि मन लावून अभ्यास करावा लागतो. त्या दिवसापासून वर्षाला अभ्यासाची गोडी लागली आणि वाचनाची आवड निर्माण झाली. वर्षाच्या 15वीसाठीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेचच लग्न ठरलं आणि ती इथे आली. यावर राहुल विचार करू लागला आणि म्हणाला की ते नोट्स दे पाहू, मला सांग तू यातील किती पानं वाचली आहेत? त्यावर वर्षा म्हणाली, मी तुमच्या संपूर्ण नोट्स वाचल्या आहेत. कदाचित राहुल तिच्या अभ्यासातली आवड तपासून पाहत होता. त्याने पुढे विचारलं की मी तुला यातलं काही विचारू का? तेव्हा वर्षा उत्साहाने म्हणाली, हो विचारा. राहुलने सुरुवातीला 2-3 सोपे प्रश्न विचारले, ज्याची तिने लगेचच अगदी सहजपणे उत्तरे दिली. राहुलला वाटलं की प्रश्न सोपे होते म्हणून वर्षाने लगेचच उत्तरं दिली असावी. नंतर राहुलने अवघड प्रश्न विचारले. त्याचा प्रश्न पूर्ण विचारण्याआधीच वर्षा उत्तर देऊन मोकळी व्हायची. राहुल तिच्या उत्तरांवर आश्चर्यचकित झाला. नंतर राहुलने तिला गणित विषयावर प्रश्न विचारले, जे 10वीच्या वर्गातील होते. त्यावरही तिने अगदी अचूकपणे उत्तरे दिली. त्यांच्या प्रश्न उत्तरांचा खेळ वर्षाचे सासू सासरे लांबूनच पाहत होते. मग दोघे त्यांच्या खोलीत आले आणि माधवरावांनी वर्षाच्या डोक्यावर हात ठेवून ते म्हणाले की शाब्बास मुली, तू आधीपासूनच सर्वांना आनंदी ठेवत आली आहेस आणि आज तर तू आमचं मन जिंकलंस. नंतर सासूबाई राहुलला म्हणाली की हे बघ, तू तुझ्या कौटुंबिक समस्यांमुळे शिकू शकला नव्हतास, पण आता काहीच हरकत नाही. त्यामुळे आता आम्हाला वाटतं की तुम्ही दोघं एकमेकांची मदत करून कलेक्टरचं स्वप्न पूर्ण करू शकतात. सासूबाई पुढे बोलली की काम महत्वाचं नाही, ते आधीही व्हायचं आणि आत्ताही होईल. तुम्ही दोघं आता तुमचं संपूर्ण लक्ष अभ्यासाकडे द्या, घरातली कामं आम्ही पाहून घेऊ. वर्षा ही सर्व गोष्टी शांतपणे ऐकत होती. सासूबाईंचे इतके चांगले विचार ऐकून ती त्यांच्या गळ्यात पडली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सासूबाई म्हणाली की मुली रडू नकोस. वर्षा हसत म्हणाली की आई, हे आनंद अश्रू आहेत. मी देवाला प्रार्थना करेन की पुढच्या जन्मी मला तुमच्यासारखी सासू मिळू दे. सासूबाई हसून म्हणाली की बाळा, मला अजून रडवू नकोस. तितक्यात माधवराव म्हणाले की याच आनंदात सर्वांसाठी एक कप चहा होऊन जाऊ दे.
माधवरावांच्या म्हणण्यावर सर्वजण हसू लागले. नंतर सर्वांनी एकत्र चहा घेतला. त्या दिवसापासून वर्षा जास्त वेळ अभ्यास करू लागली. राहुल आधीपासून ज्या मित्रांसोबत परीक्षेची तयारी करत होता त्या मित्रांना संपर्क साधून त्याने नोट्स मागवून घेतले आणि तो स्वतः सुद्धा रात्रीच्या जेवणानंतर 2-2 तास गणित आणि अनेक विषयांचा अभ्यास करू लागला. नंतर UPSC चे फॉर्म आल्यानंतर त्या दोघांनी ते फॉर्म भरले. वर्षाला अभ्यासाची तयारी करण्यासाठी कुठेच बाहेर जावे लागले नाही, कारण तिच्या नवऱ्याने आधीपासूनच तयारी केली होती. यामुळे अभ्यास कसा करावा आणि कोणता अभ्यास करावा या सर्व गोष्टींची माहिती राहुलला चांगल्या प्रकारे माहीत होती. तसंच अधूनमधून तो मित्रांची मदत घ्यायचा. अशा प्रकारे ते दोघेही परीक्षा देऊन आले. काही दिवसानंतर प्राथमिक परीक्षेचा निकाल आला. यामध्ये वर्षा पास झाली, पण राहुल मात्र नापास झाला. पुढे काही दिवसानंतर मुख्य परीक्षा झाली, पण वर्षा मुख्य परीक्षेत नापास झाली. यामुळे ती खूप उदास झाली होती. तेव्हा तिला सर्वांनी समजावलं की पहिल्याच वेळी पास होणं गरजेचं नसतं. इतर बरेच जण दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेळी ही परीक्षा पास होतात. सर्वांनी तिची समजूत काढल्यानंतर ती अगदी जोशाने परत परीक्षेचा अभ्यास करू लागली. यामध्ये राहुलने तिची खूप साथ दिली. त्याने ही परीक्षा परत दिली नाही. वर्षा जेव्हाही तिच्या सासूला जेवण बनवताना पाहायची तेव्हा तिला खूप दुःख व्हायचं. ती त्यांना मदत करण्यासाठी अभ्यास सोडून किचन मध्ये जायची, पण तिची सासू तिच्या खऱ्या आईपेक्षा खूप चांगली होती. त्या तिला कोणतेही काम करू देत नव्हत्या. इतकंच नव्हे तर जेव्हा ती रात्रभर अभ्यास करायची तेव्हा त्या चहा बनवून घेऊन यायच्या. ती मनातल्या मनात देवाचे आभार मानायची की देवाने मला आईसारखी सासू दिली आहे. वर्षाने यावेळेस जास्त मेहनत घेतली होती. आता दुसऱ्यांदा परीक्षा देत असल्यामुळे तिला त्याबाबत थोडीशी कल्पना आली होती की कशा प्रकारे परीक्षा असेल आणि कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील. परीक्षेला जास्त दिवस राहिले नव्हते. तिची तयारी अगदी जोरात चालली होती. ती खायचं आणि झोपायचं भान विसरून अभ्यासच करत बसायची. अशातच परीक्षेचा दिवस केव्हा उजाडला हे समजलंच नाही. आज ती खूप आनंदी होती, कारण मागच्या वेळेच्या प्रारंभिक परीक्षेपेक्षा आजची परीक्षा खूप चांगली गेली होती. परीक्षा झाल्यानंतर तिने राहुलला बोलावून घेतलं आणि ते दोघेही शॉपिंग करायला गेले. तसेच त्यांनी काही पुस्तकं खरेदी केली. त्यानंतर ते घरी गेले. त्यानंतर ती अजूनच मेहनत घेऊ लागली, कारण काही दिवसानंतर तिची मुख्य परीक्षा होणार होती. तिने खूप मन लावून अभ्यास केला. परीक्षेनंतर तिचा रिझल्ट आला आणि निकाल ऐकताच सर्वजण आनंदाने उड्या मारू लागले. यावेळेस ती चांगल्या गुणांनी पास झाली होती. पण राहुलला तिची जास्त काळजी वाटू लागली, कारण इंटरव्ह्यूची तयारी घरातून करणे शक्य नव्हते. त्यासाठी दिल्ली किंवा पटनाला जावे लागणार होते. वरून शेतीमध्ये त्याच वेळेस भरपूर कामं होती. आता ती एकटी कशी राहणार याची त्याला चिंता वाटू लागली. पण त्याला नंतर आठवलं की त्याच्या मित्राची बायको ही परीक्षा पास झाली होती आणि इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी पटनाला जाणार होती. राहुल स्वतः जाऊन त्या मित्राला भेटला आणि त्या दोघींना तयारीसाठी पटनाला पाठवून दिले.
वर्षाने इंटरव्ह्यूची चांगल्या प्रकारे तयारी करून इंटरव्ह्यू देऊन आली. तिचा इंटरव्ह्यू खूप चांगल्या रीतीने पार पडला. शेवटी यावेळेस वर्षाच्या मेहनतीचं फळ तिला मिळालं. तिची मेहनत, नवऱ्याची साथ आणि सासू सासऱ्यांच्या आशीर्वादाने वर्षा IAS officer बनली. आज संपूर्ण गावाला अशा प्रकारे सजवलं गेलं होतं की जणू काही दिवाळी आल्यासारखं वाटत होतं. तिच्या सासऱ्यांनी संपूर्ण गावात पेढे वाटले. सर्वजण खूप आनंदात होते, कारण वर्षा तिची कलेक्टरची ट्रेनिंग पूर्ण करून घरी येणार होती. इतर गावातल्या लोकांनी वर्षाच्या सासऱ्यांना खूप शुभेच्छा दिल्या होत्या. काही वेळानंतर वर्षा गावात पोहोचली. वर्षाची सासू आरतीचं ताट घेऊन दारात उभी होती. सर्वजण वर्षा येण्याची उत्सुकतेने वाट पाहत होते. वर्षाच्या सासूने तिची आरती ओवाळली आणि म्हणाली की आतमध्ये ये मुली, आधी कुलदेवत्याचं दर्शन घे. इतक्यातच वर्षा तिच्या सासूच्या पाया पडू लागली. तेव्हा सासू आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अगं मुली, हे काय करत आहेस? तेव्हा वर्षा म्हणाली की आई, तुम्ही मला कुलदेवीपेक्षा वरच्या स्थानी आहात असे वाटते, कारण माझी परीक्षा चालू असताना तुम्ही शारीरिक आणि मानसिकरित्या मला खूप आधार दिला. असे म्हणत वर्षाने त्यांना जोरात कडकडून मिठी मारली. त्यावर सासूबाई म्हणाल्या की आजचा दिवस पाहण्यासाठी मी आतुरतेने वाट बघत होते. आज वर्षाचं संपूर्ण कुटुंब खूप आनंदात होतं, कारण बऱ्याच दिवसानंतर आज एकमेकांना भेटण्याचा योग आला होता आणि त्यात वर्षा कलेक्टर पदी काम करत असल्यामुळे सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता. सर्वजण एकत्र जेवायला बसले. बराच वेळ गप्पा गोष्टी करून सर्वजण आपापल्या खोलीत झोपायला गेले. वर्षाची सासू आज खूपच आनंदात होती, कारण तिचा समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढू लागली होती. वर्षाच्या सासू सासऱ्यांनी बराच वेळ गप्पा मारत बसले होते. ते खूपच आनंदात होते. वर्षाच्या सासूची छाती गर्वाने भरली होती. वर्षाच्या सासऱ्यांनी सासूला सांगितलं की बहुतेक तुला आज झोप लागणार नाही, मी जातो आणि झोपतो, आपल्याला लवकर उठायचं आहे. असं म्हणून दोघेही झोपायला त्यांच्या खोलीत निघून गेले. वर्षाला दुसऱ्या दिवशी ड्युटी जॉईन करायची होती, पण वर्षाच्या आई वडिलांना अजून या गोष्टीची माहिती मिळाली नव्हती, कारण लग्नानंतर ते वर्षाच्या सासरी तिला एकदाही भेटायला आले नव्हते. त्यांना वर्षाविषयी कसलीच चिंता वाटत नव्हती. दुसऱ्या दिवशी वर्षाच्या सासऱ्यांनी एक गाडी केली आणि संपूर्ण कुटुंब वर्षाच्या पोस्टिंग झालेल्या ठिकाणी पोहोचले. तिथे सर्वांनी एक हॉटेलची खोली भाड्याने घेतली. वर्षा फ्रेश होऊन ऑफिसला निघून गेली आणि वर्षा तिच्या कामावर रुजू झाली. वर्षाचे सासू सासरे 3-4 दिवस तिथेच तिच्या सोबत राहिले. वर्षा तिथे रुळल्यानंतर ते परत घरी निघून आले. अशा प्रकारे वर्षाचे जीवन अगदी आनंदात जात होते. राहुलने वर्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्याने जवळच एक कोचिंग क्लास उघडला. असेच एक दिवस ऑफिसचं काम करत करत वर्षाला संध्याकाळचे 5 वाजले.
तेव्हा वर्षाला अचानक आठवण झाली की आईला घेण्यासाठी हॉस्पिटलला जायचं आहे. वर्षा तिच्या गाडीत बसून हॉस्पिटलला आईला घेण्यासाठी गेली. डॉक्टरने सुट्टी दिल्यानंतर आईला घेऊन वर्षा घरी आली. आज वर्षाची आई स्वतःला भाग्यवान समजत होती, कारण देवाने तिला वर्षासारखी हुशार मुलीची आई बनवली होती. त्यामुळे वर्षाची आई खूप आनंदात होती. पण वर्षाच्या आईला या गोष्टीचं वाईट वाटत होतं की वर्षासोबत ती खूप चुकीचं वागली होती. या गोष्टीचा विचार करून वर्षाची आई दुःखी व्हायची. तिने नेहमी मुलगा आणि मुलगी यामध्ये भेदभाव केला. या गोष्टीचं तिला वाईट वाटू लागलं. पण आज तीच मुलगी समाजात आमचं नाव गाजवत आहे आणि या मुलीमुळे आमची इज्जत सर्वांच्या नजरेत वाढली आहे, याचा तिला आनंद होत होता. जेव्हा वर्षा आईला घेऊन तिच्या घरी पोहोचली तेव्हा वर्षाचे बाबा तिला पाहून खूप खुश झाले. जेव्हा त्यांना कळालं की आपली वर्षा IAS officer झाली आहे तेव्हा त्यांचा आनंद द्विगुणित झाला. वर्षाचे तीनही भावंड त्यांच्या संसारात इतके व्यस्त झाले होते की त्यांना आई बाबांची काहीच पडली नव्हती. वर्षाच्या आई वडिलांची तब्येत वयानुसार वारंवार बिघडत असायची, त्यामुळे त्यांना त्यांच्यासोबत कायम राहणाऱ्या व्यक्तीची गरज होती. त्यामुळे वर्षाने आई वडिलांची काळजी घेण्यासाठी एका गरीब स्त्रीला त्यांच्यासोबत ठेवलं, जिला एक मुलगी होती. त्यामुळे तिला रोजगारही मिळत होता आणि तसंच ती वर्षाच्या आई वडिलांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली. वर्षाचे आई वडील आता खूप आनंदात होते. वर्षा आता तिच्या घरी परत आली आणि राहुलला म्हणाली की आपल्या आई बाबांना आपण इथेच बोलावून घेऊ, ते दोघे आपल्या घरात एकटे पडले असतील. त्यावर राहुल म्हणाला की मी त्यांना सकाळीच फोन केला होता, पण ते म्हणाले की आम्ही दोघं अगदी व्यवस्थित आहोत, तुम्ही आमची काळजी करू नका, आम्हाला गावातच बरं वाटतं आणि हो, जर आम्हाला काही वाटलं तर आम्ही नक्कीच तुमच्याकडे येऊ. वर्षा मनातल्या मनात विचार करू लागली की असे सासू सासरे सर्वांच्याच नशिबात नसतात. तिला जाणीव झाली की मी आज या पदावर फक्त आणि फक्त माझ्या सासरच्या कुटुंबामुळेच पोहोचले आहे आणि या गोष्टीला ती आयुष्यभर विसरू शकणार नाही. मित्रांनो, या कथेत वर्षाच्या सासू सासऱ्यांनी तिला केवळ शारीरिक नाही तर मानसिक आधारही दिला. त्यांचा विश्वास, प्रेम आणि प्रोत्साहनामुळेच वर्षाला आपल्या धैर्यापर्यंत पोहोचता आलं. सासू सासऱ्यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने त्यांचं महत्व एका आधारस्तंभासारखं असतं. या कथेत सासूने केवळ घरकाम केलं नाही तर मानसिक आणि भावनिक पाठिंबाही दिला, ज्यामुळे वर्षाला आत्मविश्वास मिळाला. सासू सासऱ्यांचा सन्मान आणि आदर ठेवून त्यांच्यासोबतचं नातं निर्माण करणं हे एका यशस्वी जीवनासाठी खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.